भराय आज या ठिकाणी फॉर्म भरायचा शेवटचा दिवस आहे. 22 सुटला. 21 मध्ये आता सुंदर अशी गाडी पळाली देवा आणि शंभूची. त्याबद्दल या ठिकाणी शंभू बैलाचे मालक शेखर कोकरे यांच्याकडून ड्रायव्हरसाठी 300 रुपयाचं बक्षीस आणि समालोचन करताना 200चं पारितोषिक. आपल्या मनापासून धन्यवाद. हा निकाल, गड क्रमांक 22चा निकाल. 22चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून धावलेली गाडी कायकायदेव प्रसन्न वाघजादेव प्रसन्न कोंबडवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.